गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या नदीवेस नाक्याजवळ रात्री 9:30च्या सुमाराला ऊस वाहतूक करणाऱ्या रिकाम्या ट्रॅक्टर ट्रॉलीमधून मद्यधुंद अवस्थेत असलेल्या अजय योगेश साळवे, वय 19, राहणार जालना या तरुणाचा ट्रॅक्टरमधून तोल जाऊन पडल्यानं जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर ट्रॅक्टर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांनी त्याचा शोध सुरू केलाय. दरम्यान कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्याला जोडणाऱ्या रस्त्यावर अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी घडलेल्या या अपघातामुळं काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनास्थळी गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीनं धाव घेतली. टोळी मुकादम अर्जुन बाबर यांनी मृताची ओळख पटवून दिली. त्यानंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन त्याला शवविच्छेदनासाठी शहरातल्या IGM हॉस्पिटलमध्ये पाठवला. अजय याच्या ऊस तोडणाऱ्या टोळीतल्या कामगारांनी IGM hospital बाहेर गर्दी केली होती. या टोळीतील सर्वजण हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं वास्तव्याला होते. दरम्यान आज सायंकाळी कर्नाटकात ऊस तोड करून सर्वजण रुकडीकडे जात होते. त्याचवेळी ट्रॅक्टर ट्रॉली नदीवेसजवळ आली असता अचानक घडलेल्या घटनेनं दिवसभर एकत्र काम करून आपल्यातला सहकारी अचानक अपघातात मयत झाल्याचं कळताच सहकाऱ्यांना अश्रू अनावर झाले. या रस्त्यावर ऊसाच्या वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणावर ट्रॅक्टरचा वापर होतो. मात्र वाहतुकीचे नियम पाळले जात नाहीत. त्यामुळे अपघाताची शक्यता सतत निर्माण होत असते. स्थानिक नागरिकांनी यावर नाराजी व्यक्त केली असून प्रशासनानं या प्रकारावर नियंत्रण ठेवण्याची मागणी केली आहे. तसंच या अपघातामुळं ऊस वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या वाहनचालकांनी अधिक काळजी घेण्याची गरज अधोरेखित झाली आहे.